जय शिवराय सर्वांना मित्रांनो आणि स्वागत आजच्या या नवीन भागामध्ये. तर मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच सबस्क्रायबरच्या, बऱ्याच व्ह्युअरच्या कमेंट्स होत्या की एकाच इमारतीमध्ये आपल्याला जर दोन ते तीन फ्लॅट मिळाले तर खूपच बरं होईल. त्यामुळे मित्रांनो, आज आपल्यासाठी खूपच शोधल्यानंतर हा प्रोजेक्ट आम्ही घेऊन आलो आहोत, जो लोकेटेड आहे उलवे सारख्या प्राईम लोकेशनमध्ये, उलवे नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, चार मजली इमारत आहे आणि एकाच इमारतीमध्ये एकाच मालकाचे तीन फ्लॅट आपल्याकडे आज सेलसाठी अवेलेबल आलेले आहेत. ओसी मिळालेली आहे, त्यामुळे टायटल देखील क्लिअर आहे, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट आहे. मित्रांनो, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आज आपल्यासाठी घेऊन आलो. तर मित्रांनो, एकाच इमारतीमध्ये जर आपल्याला दोन ते तीन फ्लॅट हवे असतील तर हा आजचा व्हिडिओ फक्त आणि फक्त आपल्यासाठी असणार आहे. पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. तर मित्रांनो, लोकेशन प्राईम असणार आहे. रेल्वे स्टेशनपासून अगदी चालत आपल्याला या ठिकाणी हे लोकेशन येणार आहे आणि शाळा, मार्केट, कॉलेज, बँक, हॉस्पिटल देखील अगदी हाकेच्या अंतरावर इमारतीच्या खाली उतरल्यावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्राईम लोकेशन आहे, टायटल क्लिअर आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, एकाच इमारतीमध्ये तीन फ्लॅट आपल्याला एकाच मालकाचे येणार आहेत. फ्लॅटची किंमत मित्रांनो चाळीस लाख रुपये घर मालकांनी कोट केलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल होणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशनचा जो खर्च आहे तो वेगळा येणार आहे. तर मित्रांनो, साईट व्हिजिटसाठी आपण आम्हाला संपर्क साधू शकता स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर. आपल्याला अपॉइंटमेंट घेऊन यायचं आहे मित्रांनो. विदाऊट अपॉइंटमेंट आपल्याला फ्लॅट पाहायला मिळणार नाही आहेत, त्यामुळे आम्हाला कॉल करा, आपली अपॉइंटमेंट घ्या. चाळीस लाखाच्या किमतीमध्ये वन बी एच केचे तीन फ्लॅट उलवेसारख्या प्राईम लोकेशनमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.